एनसीपी अजित पवार गुट कार्यालय में हुए कार्यक्रम पर स्पष्टीकरण। ये लावड़ी डांस नहीं, पारिवारिक दीपोत्सव मिलन समारोह था। पार्टी की छवि धूमिल करने के लिए फैलाया गया भ्रामक संदेश। महिला पदाधिकारियों ने मीडिया के सामने दी जानकारी। राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार गट के गणेश पेठ स्थित कार्यालय में हुए लावड़ी डांस को लेकर फैल रही अफवाहों पर पार्टी की महिला पदाधिकारियों ने स्पष्टीकरण दिया है. पार्टी की महिला अधिकारियों ने बताया कि ये कोई लावड़ी डांस कार्यक्रम नहीं था, बल्कि पारिवारिक दीपोत्सव मिलन समारोह आयोजित किया गया था. इस कार्यक्रम में कार्यकर्ताओं और उनके परिवारों ने सांस्कृतिक रूप से दीपावली का उत्सव मनाया. महिला पदाधिकारियों ने मीडिया के सामने स्पष्ट किया कि कुछ लोगों ने जानबूझकर इस कार्यक्रम का गलत वीडियो और संदेश फैलाकर पार्टी की छवि धूमिल करने का प्रयास किया है. उन्होंने कहा कि राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार गट सामाजिक, सांस्कृतिक और जनहित के कार्यों के प्रति सदैव कटिबद्ध है और इस प्रकार की भ्रामक अफवाहों से पार्टी की प्रतिष्ठा को नुकसान पहुंचाने का प्रयास असफल रहेगा. कैमरामैन सचिन के साथ सनी भोंगाड़े, शंखनाद न्यूज, नागपुर.
नमस्कार, मी शिल्पा शाहीर, नागपूर. काल राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे दिवाळी मिलन या कार्यक्रमाला मला आमंत्रित केले होते आणि तिथे मी छोटासा परफॉर्म केलेला आहे आणि तो व्हिडिओ सर्वीकडे व्हायरल होतो आहे. मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडलेली आहे आणि सध्या माझी चहा पाण्याला पाहुणं बोलवाना, रायबा इमानदार या चित्रपटातील लावणी चर्चेत असल्याकारणाने माझी मैत्रीण रेखाताई चरडे आणि सुनीता एरणेताई यांच्या शब्दांना मान देऊन यांनी मला तिथे आग्रहाची विनंती केली आणि मी तिथे पोहोचले. तिथे माझ्याबरोबर अनेक महिला होत्या. काही महिलांचा तिथे सत्कार झाला, तसंच माझाही सत्कार झाला. ज्यांना गाणं म्हणता येत होतं त्या महिलांनी गाणं म्हटलं, ज्या काही पुरुषांनी पण तिथे डान्स केला. आता मी लावणी आर्टिस्ट आहे, सर्वीकडे लावणीची इव्हेंट करते, सर्वीकडे लावणीच्या नावाने चर्चा आहे, तर मला तिथे लावणी प्रेझेंट करायला सांगितली, तर मी एक छोटीशी लावणी तिथे प्रेझेंट केली.
सगळ्यांना माझा नमस्कार. आज जो लावणीचा व्हिडिओ प्रसारित होत आहे सगळ्या मीडियामध्ये, माझं सगळ्या मीडियांना आणि सर्वांना ज्यांनी हेतुपूर्वक आदरणीय अजितदादा पवार साहेब, आमचे आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आणि आमच्या नागपूरच्या शहर कार्यालयाला बदनाम करण्याचं ज्यांनी षडयंत्र रचलं आहे, अशांना मला सांगण्याचं आहे की तो लावणीचा कार्यक्रम नव्हता, तो स्नेह पारिवारिक दिवाळी मिलनच्या निमित्ताने सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्याला वाटलं राजकारणाच्या धावपळीमध्ये एखादा दिवस हा आमचा असावा, त्यामुळे आमच्या महिला पदाधिकाऱ्यांना वाटलं की मला हा एखादा तरी, कोणाला गाणे म्हणायचं आवड आहे, कोणाला लावणीची आवड असते, कोणाला बोलण्याची आवड असते, तशाच आमच्या एक चांगल्या महिला पदाधिकाऱ्यांनी म्हटलं की आपण सर्व दिवाळी मिलनच्या कार्यक्रमाला आहे राजकीयाच्या धावपळीमधून दिवाळी मिलन हा स्नेह आणि पारंपरिकचा एक स्नेह मिलनचा कार्यक्रम आमचे अध्यक्ष आणि अनिल अनिल अहिरकर सर आणि आमच्या ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष आम्ही सगळ्यांनी तो आयोजित केला होता.
तो काही लावणीचा कार्यक्रम नव्हता, तो ती काही बाहेरची आणलेली लावणी व्यक्ती नव्हती, ती आमची एक पदाधिकारी होती. आम्हाला असं वाटलं की चला ती लावणी क्वीन आहे, एखादा तरी ताईंचा लावणीचा कार्यक्रम आज झाला पाहिजे, त्या निमित्ताने तो कार्यक्रम आयोजित केला. पण मला शरम असं वाटते की ज्या लावणीला आपण महाराष्ट्रात म्हणतो की आज लावणीचा दर्जा आहे, मराठी संस्कृती टिकली पाहिजे, त्या महिलेनी, आमच्या पदाधिकारी ताईंनी आदरणीय आमच्या सगळ्यांचा मान ठेवून एक सुंदर अशी लावणी फक्त त्यांनी साजरी केली. पण विरोधकांना हे बिलकुल अजिबात आवडले नाही आहे. राष्ट्रवादी ज्या पद्धतीने काम करत आहे, आदरणीय दादांचं जे काम आहे, फक्त एक दिवस दिवाळीच्या मिलनच्या कार्यक्रमाला एखाद्या महिलांना पदाधिकाऱ्याला टार्गेट करून अगर असं तुम्ही आवाज करून चुकीचे मेसेज अगर व्हायरल करत असेल तर तुमच्या घरी पण माता भगिनी आहे, लाज बागडाव कोणाची. एखादी ती महिला असेल, पदाधिकारी असेल, तिच्या सुप्त गुणाला तिला आवड आहे म्हणून एक आपण तिला एक लावणीचा कार्यक्रम, तिला इच्छा झाली की ताई आम्ही करू का, तर चला एक कार्यक्रम केला, तिला फक्त एक तिला लावणीला प्रोत्साहन दिलं, तर तुम्ही त्या चुकीच्या पद्धतीने की राष्ट्रवादी काय करत आहे, लावणीचा कार्यक्रम घेत आहे का, चुकीचा आरोप हे करून कृपया थांबवा. दादांची प्रतिमा यामध्ये मलिन करू नका. माझ्या माता भगिनी ह्या महाराष्ट्रातल्या संस्कृती जपणारी ही महाराष्ट्राची संस्कृती आमच्या आदरणीय दादांची आहे. त्या ताईंनी साडीवर एक फक्त लावणी करून दाखवली, ती काही कोणती लावणी म्हणून हे मीडियामध्ये जे व्हायरल करता, माझ्या आग्रहाची विनंती आहे मीडियावाल्यांना पण, तुमच्याकडे पण माता भगिनी असती, दाखवताना चांगलं दाखवा. बाकीच्या महिलांनी जे चांगले गाणे म्हटले, बाकीच्या लोकांनी त्यांचा सत्कार केला, त्या तुम्ही कधी दाखवत नाही. फक्त दादांच्या राष्ट्रवादीमध्ये लावणीचा कार्यक्रम झाला, वाजले की बारा, हे घाणेरडे प्रकार थांबवावे. मी माधुरी पालीवाल, राष्ट्रवादीला विदर्भ अध्यक्ष विद्यार्थी म्हणून आमचे दादा, आमचे आदरणीय शहराध्यक्ष, कार्याध्यक्ष प्रफुलभाई असो, आम्ही सगळ्यांना सन्मानित करणारे व्यक्ती आहे. कोणाचा आम्ही अपना अपमान कधी पण ह्या स्त्रीचा आम्ही कधी कोणी करत नाही, पण ज्या पद्धतीने तुम्ही घाणेरडं हे राजकारण करत आहे, सगळ्या जनतेला आव्हानची विनंती आहे की तुम्ही सगळं ते थांबवावं. आणि आज पण राष्ट्रवादी लोकांच्या सोबत आहे, उद्या पण आहे, अशा विरोधकांना आम्ही बळी पडत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.